अमरावती मतदान दिन निमित्त जनजागृती रॅली अमरावती जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या प्रमुख मार्गदर्शनात मोर्शी शहरात सर्व अमरावती स्तरावर काढण्यात आली. यावेळी शिवाजी शाळा, भारतीय महाविद्यालय, आर आर लाहोटी महाविद्यालय, जिजामाता हायस्कूल, कनिष्ठ महाविद्यालय, ज्ञानदीप महाविद्यालय, मोर्शी पंचायत समिती, मोर्शी जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनींनी रॅलीत सहभागी होऊन मतदान जनजागृती आणि आपल्या अधिकारांच्या घोषणा दिल्या. यावेळी एस डी ओ पवार, तहसीलदार अमर राऊत, निवडणूक विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी, सर्व शाळेचे कर्मचारी, पंचायत समिती मोर्शी विस्तार अधिकारी श्री गायकवाड, सुरेश वानखेडे, बी डी ओ उसगावकर, सर्व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. गाव माझा न्यूज करिता महादेव नवघरे, अमरावती.